चला तर ब्रेक नंतर आपण लगेच परत सुरुवात करूया. आता इथे घेतलेला आहे मी हा पॅन. आता इथे आपण हा पॅन गरम करत ठेवलाय. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत हे तीळ आणि त्यानंतर टाकायचे आहे हे खसखस. हे थोडंसं आपल्याला इथे भाजून घ्यायचंय. हे दोन्ही पण भाजून घ्यायचे. हॅलो, हलकंसं भाजून घेतलं हे काढून घ्यायचं मग आपल्याला. मस्त असे भाजले आता हे तीळ आणि खसखस काढून घ्यायचं आपल्याला या प्लेटमध्ये. आता इथे टाकूया आपण हा मखाना. यामध्ये पण आपल्याला थोडंसं तूप टाकून छान असं भाजून घ्यायचे, मस्तपैकी त्याला रंग आला पाहिजे, क्रिस्पी झाले पाहिजे छान.
अजून फ्राय नाही झाले, भाजलेत नाहीत ते व्यवस्थित बघा, है ना. असे दबता येते छान, असे तुटले पाहिजे मस्तपैकी, त्यामुळे थोडेसे अजून भाजून घेऊया आपण. गुळ मखानाचे बनवतोय आपण इथे. अजून नाही झाले तेवढे, भाजले नाहीत अजून, थोडेसे भाजून घेऊया. आता बघा मस्त छान भाजले गेलेत. आता आता हे आपण काढून घेऊया. आता यातच काढू आपण हे तीळ आणि खसखस ज्यात आपण काढले त्यात एक साईडला हे काढून घ्यायचे. आणि इथे टाकायचं आहे आपल्याला दोन चमचे तूप.
आणि टाकून घ्यायचा गूळ. गूळ ना छान असा मेल्ट करून घ्यायचा अगोदर आणि याची छान अशी कडक कॅंडी जी असते ना तशी तयार झाली पाहिजे बघा. आता आपल्याला ना चेक करून घ्यायचंय आपली गुळाची छान अशी कॅंडी तयार झाली पाहिजे. पाणी घेतलं मी वाटीत थोडंसं.
अजून मऊ आहे हे बघा, अशा प्रकारे ते तुटतंय. असं नाही तुटलं पाहिजे, छान असं कटकीने तुटलं पाहिजे. एक मिनिटभर अजून थोडंसं परतवून घेते त्याला. परत एकदा चेक करूया लगेच. तुटायला लागला आता बघा, है ना, आवाज येतोय ना. आता इथे हा गॅस जो आहे तो थोडासा बंद केलाय मी आता. आणि इथे हे जे मखाना आपण घेतलाय ना, मखाना, तीळ आणि खसखस, ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे. सगळं गूळ ना याला व्यवस्थित असं सगळीकडे मखाण्यांना लागला पाहिजे आणि त्याला एकत्रित असा गोळा नाही तयार करायचा आपल्याला, असे लगेच वेगळे वेगळे करून घ्यायचे.
त्याला गार होऊ द्या, छान असं कडक होईल गार झाल्यानंतर. फक्त ते ना एकमेकांना असे चिटकू नाही द्यायचे, वेगळे वेगळे करायचे आपल्याला. असे वेगळे वेगळे करून घ्यायचे. हे झालेत ना कडक मस्त. हे बघा गरम आहेत ते फार, अजून थोडेसे गार होऊ देऊ आपण. आणि हे ना महिनाभर तरी खराब होत नाही, म्हणजे तुम्ही हे बनवून डब्यामध्ये ठेवू शकता. याने जे हाडाचं कॅल्शियम असतं ना, जे हाड बघा आपले असे टुकटुक वाजतात ना चालताना किंवा उठताना, हाताचे असे मनगट असतात ते पायाचे, त्याचं ना कॅल्शियम तुम्हाला ना त्याच्या गोळ्या सुद्धा खायची गरज नाही, असं यामध्ये कॅल्शियम असतं बघा. फक्त हे अशा पद्धतीने बनवून ठेवायचं आणि मस्तपैकी खायचे. हे बघा पूर्ण वेगळे वेगळे करून घेतलेत मी. हे बघा अशा पद्धतीने हे पूर्ण छान असे क्रिस्पी तयार होतात मस्तपैकी. हे बघा है ना, दिसायला पण छान दिसतात आणि टेस्टी तर आहेच ते. हे बघा आवाज येते ना, असे छान कडक झालेत ते मस्त. तर अशा पद्धतीने हे आपल्याला बनवून छान डब्यामध्ये भरून ठेवायचे आणि रोज खायचे. दुधासोबत खाल्ले तरी पण छानच आहे, तसे तर ते गोड आहेत, दुधासोबत खाल्लं तरी चालेल, तसे खाल्ले तरी पण चालतात. यामध्ये ना भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं.
आणि तुमचा जो हाडांचा प्रॉब्लेम असतो ना तो सुद्धा याने होणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही हे बनवून ठेवा आणि नक्की ट्राय करा. हिवाळ्यामध्ये तर खरंच करायला पाहिजे, कारण की हिवाळ्यामध्ये ज्यांचे पण सांधेदुखी, गुडघ्यांचे, हाडांचे जेवढे प्रॉब्लेम असतात ना तेवढे मग ते दुखायला लागतात हिवाळ्यामध्ये. त्यामुळे असं कॅल्शियमचं आपण बनवून ठेवायचं आणि खायचं. दिसायला पण बघा जशी ती रेवडी असते ना, रेवडी माहिती असेल कोणाकोणाला माहिती आहे रेवडी, तशा पद्धतीची ही तयार होते बघा, है ना. रेवडी सारखी गुळाची असते ना रेवडी, तशी ही आपली तयार झालेली आहे. गरम आहे आणि गरम मध्ये थोडंसं आणि इथे बनवलेले आहे आपण हे अळीवाचे लाडू. हे सुद्धा गार झाले की आपण, गार म्हणजे सेट झाले की आपण डब्यामध्ये भरून ठेवायचे. चला तर मग भेटूया आपण सकाळच्या लाईव्ह मध्ये. तोपर्यंत बाय सर्वांना. हे ना खूप छान लागतंय खरंच मस्त. अजून एक खाते मी. मस्त कुरकुरीत. हे दोन चार तरी खायचे आपण रोज सकाळी, थोडे जास्तही खाल्ले तरी काही फरक नाही पडत. ते गुळाचे आहे आणि भरपूर असे कॅल्शियम आहे त्यामध्ये. चला तर पण आपण भेटूया सकाळच्या लाईव्ह मध्ये. तोपर्यंत बाय सर्वांना, गुड नाईट सर्वांना, बाय.